नमस्कार, मी मिनल साळुंके तुमचं स्वागत करत आहे SalunkheFamily या चॅनलवर. आज मी तुम्हाला तांदळाची खीर सोप्या पद्धतीने कशी बनवायची ती दाखवणार आहे. आता बघूया. आता मी ते तूप ठेवलं आहे गॅसवरती. आता थोडं तूप टाकूया आणि आपण हा तांदूळ धुवून घेतला आहे, तो आपण धुवून ठेवला होता 15 मिनिटं अगोदर. हा चांगला परतून घ्यायचा 5 मिनिटं. ते वाटे व्हायला थोडंसं लालसर होईपर्यंत परतून घ्यायचं. नंतर आता हे तांदूळ आपण कुकरला लावणार आहोत. 2 शिट्ट्या घेणार आहोत. थोडंसं पाणी ओतून आता मी कुकरला लावते. आता आपण एक पेला पाणी आणि त्यात आपल्याला हवा तेवढा खिरीला गूळ फक्त वितळून घ्यायचा, पाक करायचा नाही. ही खीर आपल्याला नेहमी खायला आवडते. पाहुणे आल्यावरती करून ठेवली तरी पण चालते, आठवडाभर राहते. आदल्या दिवशी करून ठेवा, काही प्रॉब्लेम नाही होत आणि चवीला पण भारी लागते. आता गूळ वितळल्यावर आपण हा तांदळाच्या ह्याच्यामध्ये खिरीमध्ये टाकणार आहोत. 10 मिनिटंच फक्त वितळून घ्यायचं आहे. त्यात आपण कुकरमध्ये चांगलं शिजवून घेतलेलं आहे भात. आता त्यात आपण भरपूर दूध ओतायचं. दुधामुळे खिरीला अगदी चांगली चव येते. जेवढं दूध जास्त असेल तेवढं चांगलं लागतं खीर. हो, आता आपण 5 मिनटं शिजवून घेऊया. मग त्यात आपण गुळाचं पाणी केलेलं ते टाकायचं आहे. तर मी गॅस घालवलेला आहे. गरम गरम ह्याच्यात ते गुळाचं पाक दूध आहे ना यात, म्हणून फुटेल बिटेल म्हणून मी गरम थंड पाक केला आहे आणि मग त्यात ओतणार आहे. आता गॅस घालून ते मग वरतून ओतणार आहे. बघा असं ओतायचं. बघ ते छान मऊसूद झालेल खीर.
हा कलर किती भारी येतोय तो, असा कलर यायला पाहिजे. हा कलर किती भारी येतोय. खीरीला आता आपण वरतून ड्रायफ्रूट आणि वेलची टाकायची. हे आपण वरतून टाकायची म्हणजे वास पण छान येतो आणि ड्रायफ्रूट पण वरती छान दिसतात आपल्याला. आता तुम्हाला मी वाटीत घेऊन थोडीशी दाखवते अशी खीर झाली ती. बघा, ही खायला खूप मस्त लागते. ही खीर तुम्हाला कशी वाटली ते लाईक, शेअर, सबस्क्राईब करून मला सांगा. Thank you.